कटला चला.
अरे अरे हो, अरे हो.
Umpire decision, long decision. Point to Toranwada. एक नंबरचा रेडर बघू आपल्या टीमसाठी काय करू शकते. असा खतरनाक खेळणारा हा.
थोडस पडलं अंपायर.
असा खूप छान स्लिप मारणारा हा. बघू आपल्या टीमसाठी काय करू शकते. हा दोनच्या बोनस मारू शकते.
काहीच.
आता खूप छान खेळणारा हा खिलाडी आहे. ओ, खूप भारी खेळते. 17 नंबर, 17 आणि खतरा. बघू आपल्या तोरणवाडा टीमसाठी काय करू शकते हा. असा खूप छान खेळणारा हा प्लेयर. बघू आपल्या टीमसाठी काय करू शकते हा. खूप छान. वाव, खूप पकड.
आणि धोत्र्या.
धोत्रा नाईक 1 पॉइंट.
तू
3 नंबरचा रेडर तोरणवाडा संघावरती चढाई करताना. बघू आपल्या टीमसाठी काय करू शकते तो. आता खूप छान खेळणारा हा प्लेयर.
हा हा?
बघू.
कुणास?
वाव, खूप छान. भारी खेळताना असा रेडर. वाव, खूप छान.
हा?
हनुमान उडी अशी मारताना.
15-20 मिनिटे ओके.
21 नंबरचा रेडर. वाव, खूप भारी रेडर, लय भारी आहे. वा वाव, लय भारी. छान रे, छान.
जण हानू दिखाऊस कोण गेम.
पवन सहरावत, धोत्रे की शान है तो.
हात मारा जागे बुबरा.
7 नंबर का रेडर काजू बादाम खाते हुए रात शाम को. बघू हमारे टीम के लिए क्या कर सकते हैं. बहुत भारी खेलते हैं प्लेयर वैभव गावड़े इनके साथ. बहुत भारी पवन सहरावत. परत 21 नंबरचा रेडर धोत्र्यावरती चढाई करताना. बघू आपल्या टीमसाठी हा किती पॉइंट देऊ शकते. वाव, खूप छान, खूप छान.
पॉइंट.
वाव, खूप. 2 पॉइंट तोरणवाडा. वाव, खूप छान. उज्ज्वल आपल्या टीमसाठी काय करू शकते. वाव, खूप छान स्लिप मारताना. 1 नंबरचा रेडर खूप छान आहे. वाव, सो सॉरी. भिंगरी 17 यानी खतरा, ये हमारे सर्कल की शान है. तो बघू हमारे टीम के लिए क्या कर सकते हैं. वाव, खूप छान.
ये तो बहुत भारी प्लेयर है हमारे सर्कल में. ये मोदरी की शान है ये गोलू शेठ आसोले के रेडर, यानी कि 3 नंबर.
तीन बेड घेऊन रे.
वाव, खूप भारी रेडर स्लिप मारताना. बघू दुसऱ्यासाठी किती पॉइंट देऊ शकते. बहुत ही रोमांचक सामना है. 21 नंबर का रेडर धोत्र्यावर चढाई करताना बघू आपल्या टीमेसाठी हा काय करू शकते. खूप छान, वाव, खूप छान, वाव वाव, खूप छान. 2 पॉइंट तोरणवाडा. परत एक नंबरचा रेडर यानी कि सुपर 10 के नजदीक है. देखिए हमारे क्या कर सकते हैं 1 नंबर रेडर, डिंगरी जैसे घूमना रहे है. कटला 1 पॉइंट तोरणवाडा. 00 वाला रेडर बहुत भारी है खिलाड़ी, नेशनल खिलाड़ी में क्या जा चुके हैं. 1 पॉइंट तोरणवाडा. हमारे धोत्रे की शान है शादलू, 1 नंबर रेडर ऑलराउंडर. वाव, खूप असा भारी खेळताना खेळाडू. 17 फुटाचा हा रेडर आहे आणि तोरणवाडा संघावरती चढाई करतो. खूप भारी. वाव, खूप रेड भारी, नाईस, सो ब्युटिफुल. 1 + 3 पॉइंट तोरणवाडा. आपले पप्पू गावडे हे सध्या चिडलेले आहेत. हवा 17 यानी कतरा, सॉरी 17 नंबर आपल्या खिलाडी आपल्या टीमसाठी काय करू शकते बघू. 1 पॉइंट तोरणवाडा. ये वाव, ये खिलाड़ी बहुत डेंजर है, भिंगरी जैसा घेर कर फिरता है. आज तो एक नंबरचा रेडर आपल्या सर्कल मध्ये गाजणार आहे येऊन द्या 2 वर्षात.
उज्ज्वल असं नाव आहे त्याचं. 2 पॉइंट धोत्रा. परत 17 नंबरचा खिलाडी धोत्र्यावरती चढाई करताना सुपर 10च्या नजदीक आहे. अजून 3 पॉइंट लागता बाळा तुला. लवकर नजदीक आहे तू सुपर 10च्या. खूप भारी स्लिप मारताना. वाव, खूप भारी, लय भारी खिलाडी आपल्या सर्कल मध्ये. हा 3 नंबरचा रेडर तोरणवाडा गावावरती चढाई करताना लपक झपक अशी चाल आहे त्याची. बघू आपल्या टीमसाठी हा किती पॉइंट नेऊ शकते. वाव, खूप भारी. रनिंग हा टाइम रनिंग हँड टच मारायचा प्रयत्न करतात. खूप भारी, खूप भारी. वाव, लय भारी. Get to mind ever send over धोत्र्यावरती चढाई करताना 21 नंबरचा खिलाडी. 1 point Toranwada. Give me something ever now. 7 out. 1 point Dhotra. पंचायतचा निर्णय अंतिम राहील. 17 नंबरचा खिलाडी सुपर 10च्या नजदीक आहे. बघू आपल्या टीमसाठी हा किती पॉइंट नेऊ शकते. बढिया. 1 point Toranwada. Give our something now very well. Oh my God, 7 stand. 1 point Toranwada. 21 नंबरचा खिलाडी धोत्र्यावरती चढाई करताना खूप भारी, खूप भारी. 17 आणि 21 हे दोनही बहुत भारी है खिलाडी, बहुत भारी खतरनाक स्लिप मारते हुए. 3 नंबरचा खिलाडी आपल्या तोरणवाडा संघावरती रेड मारताना बघू आपल्या टीमसाठी हा किती पॉईंट देऊ शकते. उत्कृष्ट अशी त्याची चाल आहे. विकी शिंदे तोरणवाडीची शान. वाव, खूप भारी. Point to Toranwada. 17 नंबरचा खिलाडी धोत्र्यावरती चाल करताना वा वा, खूप भारी. उत्कृष्ट अशी त्याची चाल. जंप मारायच्या त्याच्या प्रयास मध्ये बघू आपल्या टीमसाठी हा काय करू शकते. हाफ टाइमची शेवटची रेड. 1 नंबरचा रेडर तोरणवाडा संघावरती चढाई करताना. येऊन 2 वर्षात हा एवढा गाजणार आहे, बघू शकता तुम्ही. लपक झापक अशी याची चाल. असलमचा फेवरेट आहे हा 1 नंबरचा खिलाडी. Half time.
Score सांगा रे.
धोत्रा 5, तोरणवाडा 16. चंदन बिटवा क्यूट स्माइल देताना आपला हा बिटव्या. वाव, खूप भारी चंदन बिटवा. त्याची स्माइल पाहून त्या पोरी अशा फिदा होता. इन इंजर्ड मोये मोये. 3 नंबरचा
लाईन कसा गेले? 3 नंबरचा हा खिलाडी धोत्र्याकडून खेळणारा, बघू कसा करू शकते हा. वा वा, सतरे आणि कतरा. देखिए अपने टीम के लिए क्या कर सकते हैं. वाव, 1 पॉइंट तोरणवाडा. 1 नंबरचा हा रेडर आले भारी खेळते. बघू आपल्या टीमसाठी काय करते हा.
थांब.
आता पण लाईन जायची होती. चंदन बिटवा 17 नंबरचा खिलाडी बहुत भारी खेलते हुए स्लीपर है तो बहुत भारी जंप मारते हुए 1 पॉइंट तोरणवाडा. 3 नंबरचा खिलाड़ी ये तो बहुत खतरनाक है. कालू डॉन बोलते हैं. वाह रे वाह. Very very sorry no. बहुत भारी जंप मारते हुए अविनाश. हमारी ये धोत्री की शान है ये मोदी जी सरकार. ये बहुत भारी खेलते हुए. बस वैभव गावड़े बस कीजिए.
चंदन बिटवा कडून भेट आलेली आहे. इकडे इकडे किती इथे थोडं थोडं बस. बहुत बरे पवन सहरावत.